नमस्कार मित्रांनो, बिग बॉसमधील आता सहा सदस्यांची नावं समोर आली आहेत. यांच्यापैकी एक जण आज घराबाहेर जाणार असं प्रोमोवरून दिसतंय. कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोत घरातील सदस्यांना गार्डन एरियात उभं करून बिग बॉस शोमधील ट्विस्टबद्दल सांगतात. बिग बॉस मराठीच्या या पर्वातील टॉप सिक्स फायनलिस्ट मी जाहीर केले आणि इथेच येतो आहे ट्विस्ट. आता आपल्याला कळेल टॉप फाय अशी घोषणा बिग बॉस करतात. ही घोषणा ऐकून सदस्यांना धक्का बसतो असं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. हा प्रोमो पाहिल्यावर प्रेक्षक आज कोण घराबाहेर जाणार याबाबत अंदाज व्यक्त करत आहेत. त्यापैकी खूप जणांना वाटतंय की आज जान्हवी घराबाहेर जाणार. जान्हवीला बाहेर काढा. बिग बॉस जरा तरी लाज असेल तर जान्हवीला बाहेर काढा. एवढं वाईट खेळून तिला फायनलपर्यंत नेलं तुम्ही. ओव्हर ॲक्टिंगची दुकान जान्हवी बाहेर जायला हवी. जान्हवी फिनाले डि डिझर्व करत नाही. त्या प्रत्येक वेळी ओव्हर ॲक्टिंग अशा कमेंट्स यावर प्रेक्षकांनी केल्या आहेत. दरम्यान आजच्या एव्हिक्शननंतर बिग बॉसला टॉप फाय सदस्य मिळतील. हे पाच सदस्य ग्रँड फिनालेत पोहोचतील आणि त्यापैकी एक विजेता होईल. आज कोण घराबाहेर जाणार आणि कोण विजेत्यांचे विजेत्याच्या ट्रॉफीच्या एक पाऊल जवळ जाणार हे लवकरच कळेल. या शोचा ग्रँड फिनाले रविवारी सहा ऑक्टोबर रोजी होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज घराबाहेर कोण जाईल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.